प्रश्न बघा, प्रश्न खूप भला मोठा दिसतोय, पण अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये काय करायचं? पहिलं काम तुमचं प्रश्न वाचा. प्रश्न काय विचारलाय? तिकीट कोणाला मिळाले? म्हणजे लक्षात ठेवा, याच्यामध्ये काय केलं, आगामी संसदीय निवडणुकासाठी PQRS या चार राजकीय पक्षांनी खालील चार उमेदवारांना मतदान केलेलं आहे. म्हणजे चार राजकीय पक्षांनी पण असा एक याच्यामध्ये उमेदवार आहे, त्याच्यामध्ये या चौघांनी पण लक्षात ठेवा त्याला मतदान केलेलं असणार आहे. पण याच्यामध्ये काय करा, फक्त दोन स्टेटमेंट आहेत, त्या दोन स्टेटमेंट वरून आपण या प्रश्नाचं उत्तर लगेच देऊ शकतो. आता याच्यामध्ये स्टेटमेंट क्रमांक काय सांगितले, सी पी ला आणि आर ला पण मान्य आहे, म्हणजे 100% पी आणि आर न या सी ला पण मतदान केलेलं असणार आहे. आणि अजून एक याच्यामध्ये स्टेटमेंट आहे बघा, सी ला क्यू ने आणि एस ने पण पसंत दिलेले आहे. म्हणजे 100% PQRS या चार राजकीय पक्षांनी सी ला मतदान केलेलं असणार आहे. म्हणजे तिकीट कोणाला मिळेल तर 100% सी ला मिळेल. याचं उत्तर पर्याय क्रमांक 3, that is your correct answer. अशाच नवीन नवीन प्रश्नासाठी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.